नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे बाजारभाव काय आहेत तर चला बघूया. बाजार समिती आहे कारंजा, अवकाळी आहे पंचवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे त्र्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अठ्ठ्याण्णवशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चौऱ्याण्णवशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला, तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे दोन हजार सहासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे शहाण्णवशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मालेगाव, अवकाळी आहे बावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याण्णवशे वीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे त्र्याण्णवशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मेहकर, अवकाळी आहे बाराशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे पंच्याण्णवशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे त्र्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे जालना, अवकाळी आहे आठशे सत्तेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सत्त्याण्णवशे रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी शहाण्णवशे, सत्त्याण्णवशे, अठ्ठ्याण्णवशे, काही काही ठिकाणी दहा हजार रुपये प्रति क्विंटल तुरीला बाजारभाव महाराष्ट्रामध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब आणि फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.